Dark चॉकलेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही आहे भिवपुरीला, तर आम्ही वॉटरफॉलला चाललोय सगळे. तर भिवपुरी कोणतरी येतोय अजून एका सुमितचा मित्र. मोबाईल तू राहा भावा, बाप माझ्यासोबतच राहा, तू लुख्खाच आहेस माझा. तर काय, आम्ही आता रस्ता विसरलो आहे. हा, मी पहिल्यांदाच आलो आहे, मला काय माहीत नाही, म्हणून मी जसे चालले तसे चाललो आहे, चालत चाललो ट्रेकिंग करायला. तर मी रेनकोट घातले, हे सगळे भिजलेत बिचारे थोडे थोडे, पाऊस आलेला. तर आता आम्ही चाललोय. माझ्याकडे सगळं दिलंय रोहितनी सामान, हे बघा बॅगेत आहे सगळं. तर आता आम्ही चाललोय चाललोय. आम्हाला आता लास्टला रस्ता भेटला फायनली. हे बघा, हे सगळे माझ्या मागं मागं चालतात, मी व्हिडिओ बनवतोय म्हणून. बघितलं चॉकलेट फॅमिली निष्ठा आलोय. आम्हाला पुढं चालत जायचं वॉटरफॉलला. तिकडे एक छोटंसं वॉटरफॉल आहे, पण आम्ही तिथं नाही जाणार आहे. <laughs> आम्हाला पुढेच जायचं आहे, तर आम्ही पुढे चाललो आहे. तो बघा सुमित अटकलाय तिथं, काय माहीत. आम्ही मजा चालू केली आहे. वो केमले कापे गया. तर गाईज, केमळे हरवला, जाऊ दे, आम्ही पुढे चाललोय. तर गाईज, आता पुढे चाललोय आम्ही. सगळे राडा करणार आज, राडा होणार राडा, पूर्ण नाही ऐकणार सगळे. तर इथं काकी लोक बघा कपडे धुत आहेत, एकदम मस्त वाटतंय, गावच्या फील यायला लागलाय पूर्ण. इथं हळू चालायला लागणार थोडं. खतरनाक व्ह्यूज यायला लागलाय, खतरनाक निसर्गरम्य. काय पहिल्यांदा आलोय मी, मला तर खूप मजा येते. बाकी सगळे राडा करतायत, पोरं नाही ऐकत आहेत आज. फायनली आम्ही सगळ्यांनी चेंज केलेला आहे, अर्ध्यांनी नाही केला, आम्ही चेंज केला आहे सगळ्यांनी. तर आता आम्ही चाललोय सगळे वॉटरफॉलला गाजवायला. फायनली पोचलो आम्ही. काय फायनली पोचलो अखेरला. किती काय झालं ते. तर आता वर चाललो अजून.
ए, चल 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 चल.
आपला इथलचा दिवस संपलेला आहे. आता आम्ही शहरी चाललोय. हे जरा फोटोशूट करताय, एक सेल्फी काढतो लास्टची आणि बाय. आणि सगळं हिरवं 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 आहे करणार आहे, हिरवगार निसर्गाला. तर चाललोय घरी. हे काय यांचा फोटोशूट संपत नाही, तर हे तोपर्यंत तुम्हाला खतरनाक हिरवं हिरवं, नुसतं हिरवं हिरवं आहे. आणि तो वॉटरफॉल गाय एवढ्या जोरात पाणी पडत होतं ना, डोक्यात डोकं झणझणलंय.